कोण्या एकेकाळी नदीकाठी एक बांबूचे घर होते. त्या घरात राम, हरी, श्रीधर असे तिघे भाऊ, त्यांची बहीण राधा आणि त्यांचे आईवडील असे कुटुंब राहत होते. या तिघा भावात धाकटा श्रीधर खूप चांगले वागण्याचा प्रयत्न करी. आपल्यापासून इतर कुणाला त्रास होऊ नये याची तो स्वतः खूप काळजी घेई. परंतु श्रीधरचे वागणे बोलणे कुणालाच आवडत नसे. सगळ्यात लहान म्हणून तो दुर्लक्षित राही. एके दिवशी आईने विचारले, जंगलातून लाकडे कोण आणणार आहे? मोठा भाऊ राम म्हणाला, मी आणतो. आई म्हणाली, राम, तू खरोखर गुणी मुलगा आहेस. सगळी कामे कशी जबाबदारीने करतोस. आईने रामला भाजीपोळीचा डब्बा दिला. डब्बा आणि कुऱ्हाड घेऊन राम जंगलात निघाला. दुपारी राम लंगडतच घरी आलेला पाहून आईने विचारले, राम, काय झालं आणि लाकडाचं काय केलं? राम म्हणाला, अगं आई, मी जंगलात गेलो. एका झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो होतो. थोड्याच वेळात एक म्हातारा बाबा तिथे आला. म्हणाला, मला खूप भूक लागली आहे. तुझ्याकडे काही खायला असेल तर देतोस का? मी म्हणालो, नाही रे बाबा, माझ्याकडे थोडीशीच पोळी भाजी आहे. ती जेमतेम माझ्यापुरतीच पुरेशी आहे. तेव्हा तुला कशी काय देणार? काहीही न बोलता म्हातारा बाबा पलीकडच्या झाडाखाली बसला. मी झाडावर चढलो, कुऱ्हाडीचा घाव घातला आणि क्षणार्धात हातातून कुऱ्हाड सटकली, पायावरच पडली. खूप रक्त आलं. मी डोक्याचा रुमाल पायाला बांधला आणि जेवणाचा डब्बा घेऊन घरी आलो. कुऱ्हाड तिथेच विसरलो. श्रीधर पलीकडच्या खोलीत पुस्तक वाचत होता. त्याने हे संभाषण ऐकले, पण काहीच प्रतिक्रिया दिली नाही. हरी म्हणाला, आई, काळजी करू नको, मी जातो जंगलात. हरीने रामचा डब्बा उचलला आणि तो जंगलाच्या दिशेने चालायला लागला. पाहता पाहता संध्याकाळ झाली. जवळच एक गाव दिसले. त्या गावातल्या पाटलाच्या वाड्यात तो रात्रभर राहिला. सकाळी पाटलीनबाईने त्याला चटणी भाकरीची शिदोरी दिली. हरी जंगलाच्या दिशेने चालू लागला. माध्यान्हापूर्वीच हरी जंगलात पोहोचला. त्याने झाडाजवळ पडलेली आपली कुऱ्हाड उचलली. इतक्यात म्हातारा बाबा तिथे आला.
हरीला म्हणाला, ए मुला, मला फार भूक लागली आहे. तुझ्याकडे काही खायला असेल तर देतोस का? हरी म्हणाला, माझ्यापुरतंच आहे रे बाबा जेवण, तुला कसे काय देऊ? काहीही न बोलता बाबा समोरच्या झाडाखाली जाऊन बसला. हरीने कुऱ्हाड उचलली आणि तो झाडावर चढला. झाडाच्या एका मोठ्या फांदीवर कुऱ्हाडीचा पहिलाच घाव घातला आणि कुऱ्हाड हातातून सटकली. ती हरीच्या पायावर पडली. हरी झाडावरून खाली उतरला. म्हाताऱ्याकडे रागाने पाहत जेवणाचा डब्बा घेऊन तो घराच्या वाटेने परत निघाला. हरीला घरी परत आलेले पाहून आई म्हणाली, काय रे बाबा, तूही परत आलास? हरी रडवेला होऊन म्हणाला, अगं आई, पायाला बघ केवढी मोठी जखम झाली आहे. मी जंगलात जाताच तिथे एक म्हातारा आला. त्याने माझ्याकडे जेवण मागितले. श्रीधरने पलीकडून हळूच विचारले, मग तू काय सांगितलंस? हरी म्हणाला, अरे मीच पाटलिनीकडून चटणी भाकरी घेतली होती, त्यातून ते म्हाताऱ्याला कशी देणार? श्रीधर म्हणाला, आई, आता मी जातो. श्रीधरच्या या बोलण्यावर आई, राम, हरी सगळेच हसले. आई म्हणाली, अरे बावळटा, या मोठ्या भावांना जे जमलं नाही ते तुला कसं जमणार? श्रीधर शांतपणे म्हणाला, आई, मी जाणार आहे जंगलात, पण आता नाही, मी उद्या सकाळी निघतो. दुसऱ्या दिवशी श्रीधर भाजी पोळीचा डब्बा घेऊन जंगलाकडे निघाला. जंगलात लवकर पोहोचता यावे म्हणून गावाबाहेरच्या रस्त्याने चालू लागला. जंगलात पोहोचल्यावर दोघे भाऊ जे झाडापर्यंत पोहोचले होते तिथे गेला. श्रीधरने आपली कुऱ्हाड ओळखली. अवतीभोवती नजर फिरवली. समोरच्या झाडाजवळ म्हातारा उभाच होता. त्याला बघून श्रीधर हसला. म्हाताऱ्या बाबाला म्हणाला, बाबा, माझे दोघे भाऊ तुमच्याशी चांगले वागले नाहीत. त्यांच्या वतीने मी तुमची माफी मागतो. बाबा श्रीधरजवळ येत म्हणाला, मुला, मला खरंच खूप भूक लागली आहे. श्रीधरने जेवणाचा डब्बा उघडला. म्हणाला, अरे वा, भरपूर जेवण आहे. आपण दोघे पोटभर जेवू शकतो. श्रीधरचे बोलणे ऐकून म्हातारा म्हणाला, तुझ्या दोघा भावांपेक्षा तू खूपच कनवाळू आहेस. देव तुझे कल्याण करील. श्रीधर आणि बाबा यांनी जेवण केलं. श्रीधर म्हणाला, चला आता लाकडं तोडली पाहिजेत. बाबा म्हणाला, थांब, लाकडं तोडण्यापूर्वी झाडाच्या उंच फांदीकडे नीट लक्ष देऊन बघ, तुला अनमोल गोष्ट मिळेल. श्रीधरने म्हाताऱ्या बाबांना नमस्कार केला आणि तो झाडावर चढला. त्यानंतर सगळ्यात उंच फांदीकडे पाहू लागला. त्या फांदीवर सोनेरी पिसांचा मोर बसलेला दिसला. श्रीधरने त्या मोराला उचलून घेतलं. मोराला पाहून श्रीधर हरकून गेला. तो लाकडे तोडायचीच विसरला. या छानशा मोराला पाहून आपली लहान बहीण राधा आनंदी होईल असा विचार करीत श्रीधर घराकडे निघाला. वाटेत त्याला तीन बहिणी आणि त्यांचे आई-वडील भेटले. श्रीधरच्या हातातील मोर पाहून त्या तिघी बहिणी मोरा रे मोरा काय तुझा तोरा असे गाणे म्हणत पुढे चालू लागले. हातात मोर घेतलेला श्रीधर पुढे, त्याच्या मागे त्या तिघी बहिणी, त्यांच्या मागे त्यांचे आई-वडील असे सगळेच गाणी गात गात गावापर्यंत येऊन पोहोचले. पाटलाच्या वाड्यावर बाहेर ओट्यावर पाटलाची मुलगी सुमन उदास चेहऱ्याने बसली होती. बऱ्याच दिवसापासून ती हसली नव्हती, बोलली नव्हती. पाटलाने गावात दवंडीही पिटली होती. जो कुणी माझ्या मुलीला हसवेल त्याला मी माझ्या संपत्तीतला अर्धा हिस्सा बक्षीस देईल. मोर घेतलेला श्रीधर आणि गाणी गाणाऱ्या मुलींची मिरवणूक पाहून सुमन टाळ्या वाजवीत हसू लागली. ओट्यावरून उतरून मिरवणुकीत सामील झाली. पाटलाला आणि पाटलाच्या घरातील सर्वांनाच आश्चर्य वाटले. पाटलाने श्रीधरला बोलावले. त्याचा यथोचित सन्मान केला. ठरल्याप्रमाणे काही सोने, रोख रक्कम श्रीधरला दिली आणि म्हणाला, आजपासून तू माझा जावई. माझ्या मुलीला आनंदात ठेव एवढंच मागणं मागतो. सोनेरी पिसांचा मोर घेऊन श्रीधर घरी आला. राधा अंगणात खेळत होती. सुंदर मोर पाहून राधाही हरकून गेली. आई म्हणाली, अरे बावळटा, तुला लाकडं आणायला सांगितली आणि तू हा काय मोर घेऊन आलास? याने काय आपलं पोट भरणार आहे का? श्रीधरने शांतपणे पाटलाने दिलेली सोन्या नाण्यांची पिशवी आईच्या पुढ्यात रिकामी केली आणि म्हणाला, यापुढे तुला स्वयंपाकाचाही त्रास होणार नाही, कारण पाटलाची मुलगी आता तुझी सून होणार आहे.
घडलेली सगळी गोष्ट श्रीधरने आईला वर्णन करून सांगितले. आईने श्रीधरला पोटाशी घेतले. तिचे डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. राधा मात्र अंगणात सोनेरी मोराबरोबर नाचरे मोरा, आंब्याचे वनात नाचरे मोरा गाणे गात होती. तात्पर्य, भुकेलेला अन्न, तहानलेल्याला पाणी देणं ही आपली संस्कृती आहे. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.